नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका तृतीया साजरी केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, पतीला दीर्घायुष्य लाभतं, तर अविवाहित मुलींना योग्य जोडीदार साथी मिळतो. स्त्रिया निर्जलाकरण होऊन हे व्रत पाळतात. सहा सप्टेंबरला आहे हरतालिका आणि सात तारखेला आहे गणेश चतुर्थी. तर हरतालिकेची आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी मांडायची आहे, आपल्याला कोणते आवश्यक नियम पाळायचे आहे, सर्वात अगोदर कोणते नियम पाळायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. हरतालिकेचे व्रत निर्जला केले जाते. हरतालिका व्रत अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रिया महिला करतात. विधवा स्त्रिया देखील हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रताचा नियम असा आहे की एकदा सुरू केल्यानंतर आयुष्यभर त्याग करता येत नाही. हे व्रत दरवर्षी पूर्ण नियमासह केले जाते. हरतालिका व्रताच्या दिवशी रात्रभर जागरण केलं जातं. रात्रभर स्त्रिया एकत्र जमतात आणि नाच गाणी भजन देखील करतात. जेथे जेथे हरतालिका व्रत पाळले जाते तेथे ही पूजा दरवर्षी केली जाते. हरतालिकेसाठी लागणारे पूजेला साहित्य आपण ते बघूया. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तांबण, पळी, पंचपात्र तसंच तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापर कापराच्या वाती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाचा व तेलाचा वाती, तसंच अत्तर, विड्याचे पाने, सुपाऱ्या, बदाम, खारक, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरं, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, काकणे, आसरा इत्यादी सौभाग्यद्रव्य. यावरती या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्र व इतर झाडाची पाने. हरतालिकेची पूजा पद्धत बघूया. या दिवशी मुली व सुवासिनींनी लवकर उठायचं आहे. सुवासिनी तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एक जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांची चारही बाजूने सुशोभित केलेल्या चौरंगाला वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूला तांदळाच्या एका ढिगाऱ्यावरती सुपारीचा किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला महिलेने हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्यांना मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्याची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजा केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री व्हावी. हरतालिके पूजेची जी पत्री वाहतात त्याचे क्रम असे आहे. सर्वात अगोदर बेल, आघाडा, मधुमती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, वकुळ, अशोकाची पाने व्हावीत. ही पाने पाच किंवा अकरा वाहिली इच्छेनुसार तुम्ही व्हायची आहे. नंतर मनोभावे प्रार्थना करावी कुमारिकेने इच्छित वर मिळण्यासाठी आणि सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक आपल्याला उपवास करायचा आहे. शक्य नसल्यास फलहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा फुगडी आपल्याला खेळायचे आहे इत्यादी खेळ खेळतात. जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारानंतर रुईच्या पानांवर दही घालून हे चाटावे. प्रत्येक भागानुसार वेगवेगळी पद्धत आहे. काही भागांमध्ये डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच उपवास सोडला जातो, म्हणजे गणेशाची स्थापना झाल्यानंतर उपवास सोडला जातो. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जित करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेनंतर देवीला अर्पित केलेले कुंकू कपाळाला लावावे. काकडी खाऊन तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हरतालिकेच्या दिवशी अशा प्रकारे पूजा करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो, दूध कानवल्याचा, तर तो नैवेद्य देखील तुम्ही दाखवायचा आहे. अशा प्रकारे ही पूजा आपल्याला करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि उत्तर पूजा झाल्यानंतर ही शिवलिंग आपल्याला विसर्जित करायचे आहे. तुम्हाला जर मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर तुम्ही पूजा मांडू नये. तुम्ही फक्त मोबाईलवर किंवा तुम्ही कुणी कथा वाचत असेल तर ती कथा ऐकायची आहे आणि तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास जसा तुम्ही प्रत्येक वर्षी करतात, गोडाचा पदार्थ खाऊन किंवा फल आहार घेऊन, दूध शिकरण खाऊन किंवा तुम्ही खिचडी खात असाल तर ते खायचं आहे किंवा साबुदाण्याची खीर खाल्ली तरी चालेल. पण लक्षात ठेवा, या उपवासाला आपल्याला भगर चालत नाही. महादेवाच्या कोणत्याही उपवासाला आपण भगर खात नाही, त्यामुळे तुम्ही ह्या उपवासाला देखील भगर वर्ज्य करायचे आहे. या उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे चुकूनही तुम्ही भगर खाऊ नका. तर अशा प्रकारे हरतालिके पूजेचे तुम्ही साधी सोपी मांडणी करायची आहे. काय साहित्य लागतं ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारे तुम्ही सर्व साहित्य गोळा करून तुम्ही ही पूजा मांडायची आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी मांडावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.